MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
प्रहारचे तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू, आमदार स्थानिक विकास निधी खर्च करण्याची मागणी. सांगोला विधानसभा लोकप्रतिनिधी यांनी तालुक्यातील दिव्यांग बांधवांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तात्काळ शासन निर्णयानुसार आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत निधी खर्च करावा, या मागणीसाठी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना सांगोला तालुका यांच्या वतीनं आज तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू असल्याची माहिती प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन तालुका अध्यक्ष सतीश दिडवाग यांनी दिली आहे. दिव्यांग बांधवांच्या उन्नतीसाठी प्रतिवर्षी 30 लाख रुपये निधी आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत खर्च करण्याची तरतूद असूनही सांगोला विधानसभा लोकप्रतिनिधी यांनी गेल्या 5 वर्षात निधी खर्च केला नसल्याने प्रहार आंदोलन करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. सदर आंदोलनास मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव उपस्थित असून प्रहार जनशक्ती तालुका अध्यक्ष नवीद पठाण, तय्यब बागवान, दादा खडतरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. दिव्यांग बांधवांच्या मागणीसाठी पाठिंबा म्हणून आरपीआय तालुका अध्यक्ष खंडू सातपुते, किशोर बनसोडे, युवक नेते महादेव कांबळे, विनोद रणदिवे, जगन्नाथ साठे आदींनी उपस्थिती दर्शवली. यावेळी बोलताना खंडू सातपुते यांनी सांगितले की दिव्यांग बांधवांचा निधी खर्च न केलेल्या सांगोला लोकप्रतिनिधी यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो, तरी सदर तत्काळ निधी खर्च करावा असं शेवटी सांगितले.